तुम्हाला देखील असं वाटतं का की मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरचा विषय भाषणात गुंडाळला गेलाय? तर थांबा, कारण हे मत बनवताना आपण फार घाई करतोय. आता नेमकं आम्ही असं का म्हणतोय हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल, तर याचं उत्तर आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मनोज जरांगे हा शब्द अवघ्या राज्यासाठी परवलीचे ठरले आहे. मनोज जरांगेचे उपोषणे, लाठीमार, आंदोलने यांनी अवघ्या राज्याचे राजकीय सामाजिक वातावरण ढवळून निघालं आहे. आता एवढ्या मोठ्या संघर्षानंतर दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाच्या पलीकडे मराठा समाजाच्या पदी फार मोठं यश पडल्याचं अद्याप तरी दिसत नाही. सरकारने मनोज जरांगेच्या प्रमुख मागण्या जसे की सगळे सोयऱ्याचे अध्यादेश, अंमलबजावणी, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण या मागण्या अद्यापही मान्य केल्या नाहीत. दुसरीकडे मनोज जरांगे याच्या मागण्या मान्य करू नका, आमच्यावर अन्याय नको असा पवित्रा ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनी घेतला आहे. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा देखील सुरू आहे. दोन्ही बाजूंचा रेटा पाहता सत्ताधारी महायुती सरकारवर मोठा दबाव आहे. त्यामुळे कदाचित सरकार आपल्या सोयीचे राजकारण करताना दिसत आहे. पण हा प्रश्न मार्गी न लागल्यास मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टर किती मोठं राजकीय नुकसान करू शकतो याची प्रचिती एव्हाना राजकीय नेत्यांना आली आहे. त्याचा ट्रेलर आपण लोकसभा निवडणुकीत बघितला आहे. विशेषतः मराठवाड्यातील औरंगाबाद, धाराशिव, बीड, जालना, नांदेड जे निकाल आले त्यामागे जरांगे फॅक्टर होता हे मान्य करावे लागेल. आता तुम्ही म्हणाल त्यावेळी वातावरण तापलं होतं, आता तर जरांगेचं उपोषण मागे घेत एक प्रकारे माघार घेतली आहे, त्यामुळे फार काही मोठा प्रभाव विधानसभा निवडणुकीत होणार नाही. तर इथे आपण चुकतोय, कारण आजही मनोज जरांगे जिथे जातील तिथे त्यांच्या सभा आणि रॅलीला चांगला प्रसार मिळत आहे. विशेषतः मराठवाड्यातील मराठा समाज आजही आरक्षणाच्या मागणीबाबत संवेदनशील असल्याचं दिसतं. म्हणूनच मागच्या आठवड्यात राज ठाकरे यांनी आरक्षणाची गरज कुणालाच नाही असे विधान केल्यानंतर समाज पेटून उठल्याचं आपण पाहिले. त्यामुळे माध्यमात बातम्या कमी दिसत असल्या तरी मराठा आरक्षणाचा अंडरकरंट आजही मराठवाड्यात बीड, धाराशिव, लातूर, औरंगाबाद, परभणी, नांदेड या पट्ट्यात आहे. त्यामुळे सरकारच्या विरोधातील रोषाला तोंड फुटलं आणि मराठवाड्यात जर महायुतीचे उमेदवार पडले तर राज्यात सत्ता पालन निश्चित असं राजकीय जाणकार सांगतात. मराठा मतदार हा महत्त्वाचा आहे, कारण वेगवेगळे अहवाल तपासल्यानंतर आमच्या लक्षात आले की राज्यात आणि विशेषतः मराठवाड्यात मराठा मतदारांची संख्या अठ्ठावीस ते बत्तीस टक्के आहे. हा आकडा खूप मोठा आहे. लोकसभेत जरांगे यांनी सायलेंट प्रचार केल्याची चर्चा होती, त्यामुळेच असाच काहीसा प्रचार विधानसभेत देखील पाहायला मिळू शकतो. दुसरीकडे आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवाराबाबत मनोज जरांगे काय निर्णय घेतील हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ.